नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live म्हणजे डी बी सी लाईव्हमध्ये राजकीय रणकंदन या विषयाअंतर्गत नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निकालानंतर ज्या वेगवेगळ्या प्र प्रतिक्रिया समोर येत आहेत त्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर नुकताच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे आपण सर्व काही स्तोत्र पाहिलं आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील जे निकाल आले ते धक्कादायक निकाल आले असे म्हटले तर काही वावगे ठरू नये, कारण महाराष्ट्रातील राजकारणातील वेगवेगळ्या घडामोडी पाहता असा निकाल येईल अशी तुसभरसुद्धा शक्यता वाटत नव्हती. आपण राजकीय जे पोलचे निकाल होते त्यावर मागच्या भागामध्ये आपण चर्चा केली आहे. त्यामध्ये मी उल्लेख केला होता की एक्झिट पोल जे आहे ते काही सर्वच बरोबर नसतात आणि लोकसभेला त्याचा आपण प्रत्यंतर घेतलेला आहे. आणि त्यानंतर जे अंदाज होते ते यावेळचे ते सगळे फोल ठरले होते. जे अंदाज होते ते अंदाज निम्यावर सुद्धा येऊन पोहोचले नव्हते, असा प्र प्रकारचा निकाल आला होता. आणि नुकताच जे पोल आपण पाहिले त्या पोलमध्ये सुद्धा काही पोलमध्ये महायुती तर काही पोलमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने झुकते माप दिल्याचे आपण पाहिलं. आता आपण प्रथम आम्ही दोनशे एकाहत्तर म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या पा बाबतीत पाहूया. मी वारंवार जेवढे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ व्हिडिओ केले, व्हिडिओ पर संपादकीय जी लेख सांगितला त्या लेखामध्ये मी विद्यमान म्हणजे सध्या निवडून आलेले आमदार शिवाजीराव पाटील याच्या यांच्या संदर्भात वारंवार उल्लेख केला होता. काय की त्यांची या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापा पूर्वीपासून राजकीय पेरणी झालेली आहे. त्यांनी या मतदारसंघाकडे जाणीवपूर्वक लक्ष वेधलेले होते हे आपण पाहिले. वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम, विविध कामांच्या माध्यमातून ते सातत्याने लोकांच्या समोर आलेले होते आणि त्यामुळे त्यांची पेरणी जी होती ती फळाला आली असं आता आपल्याला म्हणावं लागेल. या मतदारसंघामध्ये त्यांचं खरोखर त्यांचं कार्य जे होते गेल्या पाच वर्षामागपासून ते अगदी लक्षवेधी होतं. त्या मानाने विद्यमान म्हणजे तत्कालीन विद्यमान आमदार राजेश पाटील हे लोकसंपर्काच्या माध्यमातून ते निश्चित कमी पडल्याचे आपल्याला जाणवले. ते या मतदारसंघामध्ये सातत्याने जरा लोकांच्या संपर्कात राहिले असते तर आज चित्र वेगळं दिसले असते. ते ठराविकच भागामध्ये किंवा ठराविकच लोकांच्या समेत राहतात, फिरतात अशा प्रकारचा प्रचारही त्यावेळी निवडणुकीच्या माध्यमातून झाला. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटा गट तो सरकारमध्ये सामील झाला आणि त्यानंतर महायुतीचे जागा वाटपाची जी विभागणी झाली त्यामध्ये पूर्वीचा जो राष्ट्रवादी चंदगडमधला त्या अनुशेषावर राष्ट्रवादी चंदगडला अजित पवारच्या गटाला देण्यात आली, म्हणजेच महायुतीला देण्यात आली. आणि त्यानंतर जे पुढचं काय राज राजकीय नाट्य घडलं ते आपण पाहिलं. आणि शिवाजीराव पाटील हे अपक्ष म्हणून अपेक्षाप्रमाणे उभा राहिले. तेव्हापासून वेगवेगळे जे एपिसोड मी बनवले त्यामध्ये सातत्याने मी त्याचा उल्लेख केलेला आहे, दर्शकांना लक्षात असेल. म्हणजे लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शिवाजीराव पाटील निश्चित वरचढ ठरले, त्या मानाने आमदार कमी पडले. अशीच परिस्थिती राष्ट्रवादीच्या अगदी तोंडावर निवडणूक आल्यानंतर ज्या उमेदवार म्हणून ठरल्या त्या नंदा बाभुळकर यासुद्धा त्यांचे प्रयत्न तोकडे पडले, कारण का त्यांनीसुद्धा ऐनवेळी निवडणूक चार सहा महिने आहेत म्हणजे त्यांनी या मतदारसंघामध्ये आपला पाऊल ठेवला. तत्पूर्वी त्याही गायब होत्या, आधीमध्ये कधीतरी येत होत्या पण निश्चित असं त्या रेग्युलर किंवा नियमित अशा नव्हत्या. तीच अवस्था विनायक उर्फ आपी पाटील यांची. ते स्थानिक मतदारसंघामध्ये कायम राहत असून देखील ते सहसा या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जे तीन म्हणजे अडीच तीन तालुके आहेत त्या तालुक्यातील भागामध्ये फारसे फिरतात किंवा संपर्कात असतात असे पाच वर्षामध्ये सहसा आढळून आले नाही. ती त्यांची परिस्थिती नंदाताई बाभुळकर यांच्याप्रमाणे थोडीफार असेल. अशा प्रकारे हे तीन हे मुख्य उमेदवार, तीन चार उमेदवार मुख्य. त्याचबरोबर मानसिंग खोराटे हे दौलतचे विद्यमान सर्वेसर्वा. आता दौलतच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर दौलतच्या मध दौलतचे जे सर्वेसर्वा म्हणून राहिले आहेत त्यांना ही या यापूर्वीची त्यांना आमदारकी लाभलेली नाही. म्हणजे दौलत आमदारकीच्या माध्यमातून पाहिला तर थोडंसं अपयशी असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. दोन वेळा दोन व्यक्तींनी दौलतची सूत्र हातात असताना निवडणुका लढवल्या आणि ते अपयशी ठरले. पुढील काळामध्ये म्हणजे आता मानसिंग खोराटे यांच्याही वाट्याला तीच परिस्थिती आली. मात्र त्यांची लढवायची भूमिका अगदी कौतुकास्पद म्हणावी लागेल. मात्र त्यांचा विरोध जो होता तो तत्कालीन विद्या विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्यावरच त्यांचा रोख होता हे आपण पाहिले. प्रचारामध्ये त्यांनी एकशे एक टक्का आघाडी सर्वच उमेदवारांच्यापेक्षा घेतली होती हेही आपल्याला जाणवते. तसे पाहिले तर त्यांचे त्यांना जे पडलेलं मत मतदान आहे ते पण नजरेत भरण्यासारखं आहे, हे पण नाकारता येत नाही. आता या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणीचा परिणाम पुरेपूर झाला असंही म्हणता येणार नाही, कारण का तुलनात्मकदृष्ट्या बघितलं तर इतर उमेदवारांना एक ह्या प्रथम पाच उमेदवारांना मते त्याप्रमाणे पडलेली आहेत. म्हणजे इथे सर्वच लाडक्या बहिणींनी मतदान विद्यमान आमदारांना म्हणजेच राजेश पाटील, तत्कालीन विद्यमान आमदार राजेश पाटील असो किंवा आत्ताचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील असो, असे एकाच बाजूला केले किंवा दोन बा दोन्हीकडे केले असं म्हणता येणार नाही. ते सगळीकडे केल्याचे आपल्याला इथं पाहायला मिळतं. मात्र एक मात्र निश्चित की भरभरून मतदान हे झाले हे हे म्हणता येईल. आता E V M machine, V V PAT वगैरे हा विषय चर्चेत आलेला आहे, तो विषय आपल्याला इथे घ्यायचा नाही. तुर्तास हा विषय या विषयावर पुढे काय होईल हेही सर्वांना राजकीय विश्लेषकांना ज्ञात आहे. त्यावर भाष्य करणे फारसं मला योग्य वाटत नाही, कारण का हा विषय हा अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत जरी गेला तरी तो तसाच राहणार आहे टांगता, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाचे भूतपूर्व न्यायाधीश जे नुकताच निवृत्त झाले त्यांच्यासमोर अशा प्रकारच्या राजकीयदृष्ट्या अनेक प प्रकरणं होती, पण त्याचा त्यांनी निपटारा केला नाही. आता नवीन जे सर्वोच्च न्यायाधीश आहेत त्यांच्याकडून आशा व्यक्त केली जात आहे, पण पण ते भविष्यामध्ये पुढे काय याबद्दल आता तरी शंका कुशंका घेणे योग्य वाटत नाही. त्यामुळे ई व्ही एमचा विषय हा न्यायप्रविष्ट होणार नक्कीच, मात्र त्यावर काय निर्णय यावर भाष्य करणे सध्या तरी योग्य नाही. असो, हा वाद वादाचा विषय आहे. सध्या जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण ही योजना लोकप्रिय ठरली आणि त्या त्याचा परिणाम निवडणुकीच्या या निकालावर दिसून आला असे विद्यमान जे भाजप किंवा महायुतीचं सरकार आहे त्यांचं म्हणणं आहे की भरभरून ही मतं मिळाली. दुसऱ्या बाजूला जे निकालांच्या नंतर जे विविध प्रकारचे वृत्त समोर येत आहे ते पाहिलं तर त्या निकालावर शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. असो, आपण राजकीयदृष्ट्या जर इथं विचार केला तर महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडले का असं म्हटले जात आहे. त्यावर आता चर्चा चर्चासत्र घडत आहेत. तिन्ही पक्षाचे उद्धव ठाकरे, शरदराव पवार असो किंवा काँग्रेसच्या माध्यमातून त्यांचे नेते असो, त्यांनी आता मंथन करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यावर विचारविनिमय होऊन पुढील त्यांची दिशा ठरणार आहे. इथं आपण पाहतो की मतदान मात्र इतकं पहिल्याच वेळा असे झाल्याचं आपण आपल्याला दिसून येतं. म्हणजे जवळजवळ सर्वच बाबतीत भाजप महायुती अग्रेसर ठरली असं इथं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र त्याचा जर कानोसा घेतला तर बऱ्याच घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. एक स्थानिक लेवलला आपण इथे चंदगडचा विचार केला तर हा निकाल काय संशयास्पद वाटणार नाही, कारण का मी सांगितल्याप्रमाणे शिवाजीराव पाटील यांचे या मतदारसंघामध्ये निश्चित असं या पाच वर्षाच्या पाठीमागून इथं वेगवेगळ्या माध्यमातून योगदान आहे हे नाकारता येत नाही. मात्र म्हणूनसाठी त्यांच्या विजयावर शंका घेण्यासारखे मतपेटीच्या निकालावरून तरी योग्य वाटत नाही. त्यांना लोकांनी भरभरून मतं दिले असे म्हणता येईल. त्या मानानं बाकीचे सर्व उमेदवार जे होते ते निश्चितच कमी पडले हेही म्हणता येईल. पैशाचा वापर झाला वगैरे वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या याच निवडणुकीमध्ये नाही तर प्र प्रत्येक निवडणुकामध्ये अलीकडच्या या काळामध्ये पैशांचा उपयोग होत आहे. पूर्वीपासूनच निवडणुकामध्ये पैशाचा वापर होत आलेला आहे आणि याही निवडणुकीत झाला असेल तर ते काय फारसे हे नाही. अगदीच काँग्रेसच्या काळापासून आजपर्यंत आपण बघतो वेगळ्या प्रकारची मतदारांना आमिषही देण्याची परंपरा आजही चालू आहे. मग त्या काँग्रेसच्या ठिकाणी आज भाजप आहे, त्यांच्याही माध्यमातून ते काम सुरू आहे. म्हणजे हे भारतीय लोकशाहीमध्ये एक हा मतदानाच्या माध्यमातून पाहिलं तर एक कलंक आहे असं म्हणावं लागेल आणि त्याच्याबद्दलही ते राजकीय सर्वच पक्षांनी मंथन करणे गरजेचं आहे. मतदार हा विकू नये किंवा विकला जाऊ नये ही मानसिकता असली पाहिजेत आणि आमिषे दाखवू नये ही देखील सर्वपक्षीय पक्षांची धोरणं असावी पाहिजेत. मात्र अलीकडच्या काळात या सगळ्या गोष्टीला तिलांजली दिली जात असल्याचे आपण पाहत आहोत. अर्थात चंदगड मतदारसंघाचा विषय बाजूला ठेवून आपण पूर्ण महाराष्ट्राचं जर विश्लेषण करायला बसलो तर निश्चित काहीतरी घडले असावे असा तर्क जो केला जात आहे त्याला थोडीफार कुठं ते कुठं पुष्टी मिळत आहे. अशा प्रकारच्या वेगळ्या बातम्या आता येऊ घातल्या जात आहेत. आता त्या त्याचा उपयोगही फारसा काही होणार नाही हे पण इथं नमूद करायचं वाटते. कारण का यापूर्वीचे जर राजकीय वेगवेगळ्या घडामोडी आणि जे न्यायप्रविष्ट घटना ज्या आहेत त्याकडं जर नजर टाकली तर त्यातून काही निष्पन्न झालं नाही हे आपल्याला पाहायला मिळतं. एक मात्र खरे की मतदारांनी अगदी जागृत होऊन मतदान करणे ही काळाची गरज आहे. आमिषाला बळी न पडता भविष्यात आपल्या राज्याचा किंवा देशाचा राजकारभार हा निरपेक्ष भावनेने झाला पाहिजे हे आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण अंतर्मनाची चाचपणी करून आपण त्या पद पद्धतीने मतदान करण्यासाठी सज्ज झाले पाहिजेत. मात्र आज या सर्व गोष्टी फक्त लिखित किंवा चर्चात्मक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्यक्षात त्यातून काही निपटारा किंवा काही साध्य होत नसल्याचेही आपल्याला दिसत आहे. एकंदरीत या निवडणुकीच्या माध्यमातून एक मात्र लक्षात आलं की ज्या योजना ज्या आहेत त्या योजना मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळाल्यात. या योजना कायमस्वरूपी चालू राहतील का आणि राहिल्या तर त्यातून आपल्या लोक आपलं जे लोकजीवन आहे ते कशाप्रकारे होईल, लोकजीवनामध्ये बळकटी येईल का, की पंगूपणाप्रमाणे आपण कसल्या तरी अपेक्षेनं वाट पाहत बसावी लागेल का, अशा गोष्टी समोर येत आहेत. एकंदरीत या योजना ज्या आहेत त्या कायमस्वरूपी किंवा लोकांना उपयोग होणाऱ्या असावेत. भविष्यकाळामध्ये त्याचा परिणाम राजकीय तिजोरीवर होऊ नये आणि तसं जर झालं तर आपण कर्जाच्या खाईमध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि त्याचा परिणाम महागाई आणि इतर गोष्टीवर होऊ शकतो आणि मग त्याचे विपरीत परिणाम स सगळ्याच राज्याला किंवा देशाला भोगता येईल. जो मतदार म्हणजे जो आपण सुजाण नागरिक आहोत, जे आम्ही नागरिक आहोत, त्यांना त्या नागरिकांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्या योजना हव्यात. अशा प्रकारची आर्थिक माध्यमे उपयोगात आणून केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे होणे योग्य नाही. ज्या फुकट योजना आहेत त्यांचाही विचार होणे गरजेचं आहे. त्यातून आपल्याला बळकटी निश्चित येईल का, आज सर्वच क्षेत्रामध्ये आपण बघतो की रोजंदारी असो किंवा का वेगवेगळ्या प्रकारची कामं असो, त्यासाठी सरसावलेले हात आपल्याला पुढे दिसणार नाहीत. आणि आत्ताची स्थिती तीच आहे. ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत त्या योजनामुळं मानसिकता पंगू होत आहे असे म्हणावे लागेल. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.